कारखानदारांनी हुजरेगिरी करताना लाज नाही वाटली, राजू शेट्टींनी सुनावलं. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पीचा कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणी पूर्ण झाली असून लवकरच याबाबत उच्च न्यायालयाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा आशावाद वाटत असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली आहे. पण राज्य सरकारचे महाभियोक्ता व राज्य साखर संघाचे वकील आंतरकर यांनी उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या विरोधात दोन आठवडे आपले उलटसुलट अज्ञान पाजळताना त्यांना जराही लाज वाटली नसल्याची खरमरीत टीका सुद्धा राजू शेट्टी यांनी केलेली आहे. राजू शेट्टी यांनी थेट सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा तीन टप्प्यात पगार द्या ही मागणी केल्यानंतर गत दोन आठवड्यात सुनावणी पूर्ण करून गेल्या तीन वर्षांपासून सुरू असलेल्या या न्यायालयीन लढाईमध्ये आता न्यायाची प्रतीक्षा राहिली आहे. केंद्र सरकारने केलेल्या कायद्यांमध्ये राज्य सरकारला अधिकार नसताना बेकायदेशीररित्या एक रकमी एफ आर पीमध्ये मोडतोड करण्यात आली आहे. एकीकडे शेतकऱ्यांना चौदा दिवसात एक रकमी एफ आर पी देणे बंधनकारक असताना राज्यात जवळपास तीन हजार पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेची एफ आर पी थकीत राहिली असल्याचंही राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे.
एफ आर पीच्या तुकडे याचिका प्रकरणी आज उच्च न्यायालयामध्ये सकाळी साडेदहापासून तीन वाजेपर्यंत प्रदीर्घ अशी सुनावणी झाली. यामध्ये राज्याचे महाअभियोक्ता श्री सराफ, त्याचबरोबर राज्य साखर संघाचे वकील आंतरकर, त्याचबरोबर सतीश बोरुलकर, श्री शेख आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वकील ॲडव्होकेट योगेश पांडे यांचं सगळ्यांचंच आर्ग्युमेंट झालं. आणि या दरम्यान राज्य साखर संघाचे जे वकील आहेत आंतरकर यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की दोन हजार बावीस साली मला पूर्ण एफ आर पी मी ज्या कारखान्याला ऊस घातला आहे त्या कारखान्याने दिलेली आहे. त्यावेळी माझ्या वतीनं योगेश पांडे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की हा माणूस इथंपर्यंत पोचला, त्यालाही तीन वर्षे लागली, जो माणूस दहा वर्षे संसदेमध्ये खासदार होता. मग सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार? राज्य साखर संघाच्या वकिलांना, राजू शेट्टींना पूर्ण एफ आर पी मिळालेली दिसते, पण आज ह्या क्षणाला राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना साडेतीन हजार कोटी रुपयाची एफ आर पी मिळालेली नाही आहे, थकीत आहे. याचं काय, याच्याबद्दल कोण बोलणार? आणि आजच सकाळी ज्या मुख्यमंत्र्यांनी एक रकमी एफ आर पी पूर्ववत करू आणि तुकड्या तुकड्यानं एफ आर पी देण्याचा जो शासन निर्णय होता तो मागं घेऊ असा निर्णय घेतलेला होता, ते बैठकीत ठरलेलं होतं. त्या तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सकाळी एक मुलाखत देऊन मी आजही शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे या मुद्द्यावर ठाम आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एका बाजूला म्हणतात की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळाले पाहिजे, विना कपात मिळाले पाहिजे, आणि राज्याचे महाअभियोक्ता ज्यांचा पगार करदात्यांच्या पैशातून भरला जातो ते म्हणतात ते कारखानदारांची तरफदारी करतात आणि तुकड्या तुकड्यानं एफ आर पी देणं किती कसं व्यवहार्य आहे हे पटवून सांगण्यासाठी गेले दोन आठवडे सातत्यानं न चुकता कोर्टामध्ये हजर राहतात. राज्य साखर संघाचे जे वकील आहेत अंतरकर, त्यांना मला मिळालेली एफ आर पी दिसते, पण त्यांनी हे लक्षात ठेवावं, अंतरकर साहेब तुम्हाला जे काही चाळीस पन्नास लाख रुपये राज्य साखर संघानं फी दिलेली आहे ती फी देण्यासाठी राज्य साखर संघ आमच्या ऊसातून टनाला एक रुपया गोळा करतं आणि माझा वर्षाला तीनशे टन ऊस जातो, म्हणजे तुमच्या पगारामध्ये माझे सुद्धा तीनशे रुपये आहे ते विसरू नका. तुम्ही कुणाची तरफदारी करताय? चमचेगिरी करायची असेल तर शेतकऱ्यांची बाजू घ्या, कारखानदारांची चमचेगिरी करू नका, असं कोर्टाच्या बाहेर आल्यावर त्या वकिलांना मी ठणकावून सांगितलं.
Bureau report, S B N Marathi.